नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रकरण प्रचंड चर्चेत आहे. एक प्रकारे सगळं प्रकरण चिघळलेलं आपल्याला दिसून येतं. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पीडित महिला आहेत, tanishabhise किंवा ईश्वरी भिसे यांचं निधन झालं आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे ते प्रचंड त्याविषयी चर्चा सुरू झाली, संताप व्यक्त होऊ लागला. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. या प्रकरणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पत्रकार परिषदा झाल्या. त्याच्यामध्ये सोमवारी त्या रुग्णालयाचे डीन धनंजय केळकर यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी आपल्या पद्धतीने म्हणजे त्यांच्या बाजूने जे काही म्हणणं आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. त्या व्यतिरिक्त आधीसुद्धा सगळ्या त्या ठिकाणी चौकशा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. त्याआधी सकाळी रुपाली चाकणकर यांनी सुद्धा या संदर्भातलं जे काही शासनाचा रिपोर्ट आहे, शासनाच्या समितीने जे काही चौकशी केली त्यातला रिपोर्ट आहे, त्याची माहिती लोकांसमोर आणलेली आहे. त्यामुळे रोजच्या रोज वेगवेगळे रिपोर्ट्स, वेगवेगळ्या प्रकारच्या समितीच्या जे काही अहवाल आहेत हे समोर येताना दिसत आहेत. आता धनंजय केळकर यांची पत्रकार परिषद ही महत्त्वाची होती, कारण हॉस्पिटलची जी काही बाजू आहे ते अजूनपर्यंत समोर आली नव्हती. अर्थात ती संपूर्ण बाजू जी आहे ती समोर आलेली नाहीये, कारण धनंजय केळकर यांनी त्यांना जेवढी माहिती होती त्या पद्धतीने ती माहिती दिली. बाकी जे काही शासनाला त्यांनी सांगितलेलं आहे एकूण हॉस्पिटलच्या माध्यमातून ते सगळं जे ते त्यांनी जाहीर केलं नाही अर्थातच, कारण शेवटी शासनच ते जाहीर करणार आहे. त्यामुळे त्यांना जी काही सांगण्यायोग्य माहिती होती ती त्यांनी दिलेली आहे आणि त्या माहितीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. पण या सगळ्यामध्ये आपल्याला दिसून येतं की एकूण या प्रकरणाचा जो काही चुथडा किंवा विचका झाल्याचं दिसून येतं या गेल्या काही दिवसामध्ये, म्हणजे जवळपास 28-29 मार्चला ही घटना घडलेली आहे. प्रत्यक्ष रुग्णालयामध्ये जी पीडित महिला आहे त्यांना नेण्यात आलं होतं आणि तिथे त्यांची डिलिव्हरी होणार होती किंवा तो त्रास त्यांना व्हायला लागला होता आणि त्यावेळेला त्यांना ते ॲडमिशन त्या रुग्णालयात द्यायचं की न द्यायचं, किती डिपॉझिट भरायचा, हा सगळा प्रकार त्या दिवशी घडलेला आहे, 28 किंवा 29. कारण हे दोन्ही तारखा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या तारखा आहेत. पुणे मिररने पहिली बातमी दिली होती, त्याच्यामध्ये 29 तारीख दिलेली आहे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने जे काही स्वतःचं म्हणणं एक्स हँडलवरनं जाहीर केलं एक पत्राच्या रूपामध्ये, त्याच्यामध्ये 28 तारीख दिलेली आहे. त्यामुळे नेमकी तारीख कोणती आहे ते माहिती नाही, पण या तारखेदरम्यान ते घडले आणि एवढ्या दिवसामध्ये या प्रकरणाचा पूर्णपणे चुथडा झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे खरं काय आहे, खोटं काय आहे, कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, हे सगळं कळायला मार्ग नाहीये आणि ते कदाचित शासनाचा सगळा अहवाल आल्यानंतर सुद्धा स्पष्ट होईल हे सांगता येऊ शकत नाही.
आता याच्यात प्रमुख कारण, हा चुथडा किंवा हा सगळा विचका होण्यामागचं कारण काय, तर मुळात अशी कोणती घटना घडली महाराष्ट्रामध्ये असो किंवा मुंबईमध्ये असो, कोणत्याही शहरामध्ये असो, जेव्हा एखादी अशी घटना घडते तेव्हा सर्वप्रथम मीडियाच्या माध्यमातून एखाद्याला दोषी धरण्यात येतं. अमुक हा व्यक्ती किंवा अमुक ही संघटना संस्था ही दोषी आहे आणि दुसरा पीडित आहे. त्यामुळे तो दोषी आणि पीडित अशा पद्धतीचं दोन ट्रॅकवर या सगळ्या बातम्या चालल्या जातात आणि त्याच्यातून मग आपल्यासमोर एक दोषी निश्चित होतो. तो दोषी जो आहे तो अद्याप त्याची चौकशी झालेली नसते, न्यायालयाने त्याला दोषी ठरवलेलं नसतं, पण तो दोषी ठरला एकदा की सगळ्यांच्या नजरेतून तो दोषी असतो. त्यामुळे त्याच्या पद्धतीने लोक त्याच्याकडे पाहायला लागतात, दृष्टिकोन त्यांचा तोच बनतो की हा दोषी आहे, त्यामुळे याने काही सांगितलं तरी ते खोटं असणार, याच्या बाबतीत जे काही माहिती येईल ती सगळी खोटी असणार आणि पीडित जी आहे त्याच्या बाजूने जी काही माहिती येईल तीच खरी असणार. हा एक सर्वसाधारणपणे ट्रेंड बनलेला आहे आणि त्याच्यातून मग ही बातमी जी आहे त्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे याच्यामध्ये खलनायक आहे, दोषी आहेत, त्यांनी दोष सगळं हे केलेलं आहे असं धरून चालल्यामुळे मग पुढे या सगळ्या बातमीचा हा विचका व्हायला सुरुवात होते. मुळात बातमी नीट समजून घेणं, खरं काय घडलेलं आहे ते समजून घेणं आणि योग्य व्यक्तीला ते विचारणं, योग्य माहितीच लोकांपर्यंत पाठवणं हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या घटना घडत राहणार आहेत. आता या सगळ्या प्रकारामध्ये पुणे मिररने जी बातमी दिली होती त्याच्यात म्हटलंय की 29 मार्चला हे संपूर्ण कुटुंब जे आहे ते तिथे आलं रुग्णालयामध्ये, सकाळी 9 वाजता तिकडे दाखल झालेलं आहे. डॉक्टर घैसास जे तिकडचे प्रसूती तज्ज्ञ आहेत, अर्थात ते तिकडचे कन्सल्टंट आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली, ते त्यांच्यावर उपचार करत होते, आधीपासून त्यांची काही तपासण्या वगैरे त्यांनी केलेल्या आहेत, त्यांचीच भेटी त्यांनी यापूर्वी सुद्धा घेतलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी त्यांना ॲडमिट व्हायला सांगितलं आणि त्यांनी जो काय ॲडमिशन फॉर्म आहे त्याच्यावर 10 लाख भरा अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. आणि ते का लिहिलं असा सवाल नंतर dhananjaykelkar जे तिकडचे डीन आहेत त्यांनी सोमवारी जी पत्रकार परिषद घेतली त्यातही त्यांनी तोच सवाल विचारला की त्यांनी नेमकं का लिहिलं, कारण हे असं कोणीच लिहित नाही. हे जे फॉर्म भरला जातो त्याच्यामध्ये कुठेही अशा पद्धतीने अमुक डिपॉझिट भरा ती रक्कम कधीच लिहिली जात नाही, ती सांगितली जात असेल पण ती त्याच्यात लिहिली जात नाही, पण ती त्यांनी लिहिली. आता ती का लिहिली आहे हे घैसासच सांगू शकतात, तुर्तास त्यांनी राजीनामा दिलेला आहे, आता ते कधी बाजू त्यांची समोर येईल माहिती नाही, पण त्यांनी 10 लाख ही रक्कम भरण्यास सांगितली. आता ही 10 लाख रक्कम भरायची आहे त्याची तयारी कदाचित भिसे कुटुंबाची असेल, पण त्यांच्याकडे संपूर्ण 10 लाख एवढी रक्कम नव्हती असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. वारंवार वेगवेगळ्या चॅनलवर आपण पाहिलं की त्यांच्याकडे त्यावेळेला 3-1 लाख रुपये फक्त होते आणि त्यानंतर ती तेवढी रक्कम भरायची आपली तयारी होती, बाकी रक्कम कदाचित ते नंतर भरण्यास तयार असतील, पण ती रक्कम सुद्धा त्यांनी भरली नाही. याचं कारण पुढे काय झालेलं आहे माहिती नाही. dhananjaykelkar यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात सांगितलं की ही रक्कम जी आहे, जेव्हा त्यांना फोन आला दुपारी 2 वाजता, त्या 2 वाजता जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी एकदा उचलला नाही, कारण ते ऑपरेशनमध्ये होते आणि त्या ऑपरेशनच्या दरम्यान त्यांना उचलता येणं शक्य नव्हतं फोन, तेव्हा त्यांनी नंतर उचलला आणि सांगितलं की तुम्हाला जेवढी रक्कम भरता येईल आत्ता तेवढी भरा आणि ॲडमिट व्हा. आता तेही रक्कम भरण्याची तयारी याचा अर्थ दाखवलेली आहे रुग्णालयाने, पण तरी ती रक्कम का भरली गेली नाही? त्यानंतर संपूर्ण कुटुंब ससून रुग्णालयामध्ये गेलं आणि पुढचं आपल्याला माहिती आहे काय झालेलं आहे. त्यामुळे हा एक प्रश्न इथे मुद्दा निर्माण होतो की 10 लाख भरायला सांगितले ते अर्थात भरावे लागणारच होते, तिथे कोणताही चॅरिटीचा काय प्रश्न नव्हता असं त्या ठिकाणी दिसतं आणि ती भरण्याची तयारी त्यांची होती, पण सगळी 10 लाख रक्कम ते भरू शकणार नव्हते, 3 लाख रक्कम त्यांच्याकडे होती. पण ती त्यांनी जेव्हा फोन केला केळकरांना तेव्हा त्यांनी सांगितलेले की तुम्ही जी आहे रक्कम ती भरा, पण ती त्यानंतर भरली गेली नाही असं केळकरांचंही म्हणणं आहे की त्यानंतर त्यांनी ती का भरली नाही, ती त्यानंतर का निघून गेले हे माहिती नाही आणि ते कोणालाही माहिती नाहीये. ते शेवटी आता सगळं जे चौकशी होईल त्या संदर्भामध्ये समोर येऊ शकेल. तेव्हा हा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये की ती रक्कम सांगितली होती ती भरली का गेली नाही. पुन्हा एकदा समजा कोणी सांगितलं असेल हॉस्पिटलमधल्या एखाद्या व्यक्तीने की नाही तुम्हाला 10 लाखच भरावे लागतील, 3 लाख असले तरी, पण केळकर म्हणतायत की मी त्यांना आश्वस्त केलं की मी एकदा सांगितलं, कारण मी डीन आहे हॉस्पिटलचा, मी सांगितल्यानंतर जे काही पाऊल आहे ते हॉस्पिटलमधल्या प्रत्येकाला उचलावं लागेल, त्या पद्धतीने तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ही रक्कम भरा आणि ॲडमिट व्हा, पण ते काय झालेलं नाही. त्यामुळे हा एक मुद्दा येतो. दुसरा मुद्दा त्यांनी स्पष्ट केला तो म्हणजे या संदर्भामध्ये जी ही पीडिता महिला आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्या मेडिकल हिस्ट्रीच्या बाबत ज्या काही वेगवेगळ्या बातम्या समोर आल्या, त्यांची शस्त्रक्रिया झाली, कोणत्या आजाराबद्दल ती शस्त्रक्रिया झाली याविषयी सांगितलं गेलं आणि हे सगळं हॉस्पिटलने सांगितलं. हॉस्पिटलला का कोणी परवानगी दिली अशा पद्धतीने जाहीर करण्याची, तर मुळात हॉस्पिटलचं एक पत्र जे आहे, जवळपास 3 पानी पत्र आहे ते त्यांनी एक्सवर टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी हा सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे, पण त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी मेडिकल हिस्ट्री सांगितलेली नाहीये. या ज्या पीडित महिला आहेत त्या त्यांच्याकडे उपचारासाठी येत होत्या आणि जो काही सगळा घटनाक्रम झालेला आहे तो त्यांनी सांगितलाय, पण त्यांना कोणत्या प्रकारचा आजार होता किंवा कशावर शस्त्रक्रिया झाली हे काही सांगितलेलं नाही, शस्त्रक्रिया झालेली आहे एवढंच सांगितलेलं आहे. त्यामुळे ही बातमी ही कोणीतरी मीडियाच्या माध्यमातून बाहेर आणलेली आहे, कोणा थ्रू तरी ती विचारण्यात आली आहे, कोणामार्फत तरी ती विचारण्यात आलेली आहे, कोणीतरी ते सांगितलं असेल सांगण्याच्या ओघामध्ये आणि त्यातून मग ही बातमी समोर येत गेली आणि मग दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानेच ती सांगितली अशा पद्धतीने सांगितलं गेलं. आता प्रत्यक्षामध्ये आपण पाहतोय म्हणजे पत्रामध्येच कुठेही उल्लेख नाहीये की कोणता आजार त्या पीडित महिलेला होता, हे कुठेही समोर आलेलं नाही, पण ते मीडियाच्या माध्यमातून कोणातरी सांगण्यातून कोणातरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते समोर आलेलं आहे हे तिथे स्पष्ट होतं. त्यामुळे हा एक मुद्दा त्याच्यात महत्त्वाचा आहे की ही सगळी मेडिकल हिस्ट्री ही कुठल्या तरी बातमीतून लीक झालेली आहे, ती कोणी रुग्णालयाच्या माध्यमातून दिलेली नाही.
पण ती बाहेर आलेली आहे आणि ते अत्यंत दुर्दैवी आहे, चुकीचं आहे, ते सांगणं योग्य नव्हतं जे कोणी सांगितले असेल ती. तर हे मुद्दे या ठिकाणी दिसून येतात. आता याच्यामध्ये हा सगळ्या घटनाक्रमाचा विचका का झाला, ते सगळं जे मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं त्याच्यामध्ये आपल्याला कोणाला नेमकं विचारायचंय, कोण अधिकृतपणे माहिती देऊ शकेल याच्यावर भर असला पाहिजे. पण तसं न होता प्रत्येकाला विचारलं जातं, जे कोणी त्याच्यामध्ये आपल्याला सापडतील त्या प्रत्येकाला त्याविषयीचं मत विचारलं जातं, त्यातून वेगवेगळी मतं तयार होत राहतात आणि त्या मतांचा एवढा त्या ठिकाणी ढिगाराच असतो की त्याच्यातून सत्य काय आहे, खरं काय आहे हे समजायला मार्ग नसतो. मग आपण कुठल्याही राजकीय व्यक्तीला विचारतो तुमचं काय मत आहे, मग ती व्यक्ती म्हणणार अमुक हा दोषी आहे, तमुक हा दोषी आहे. मग त्याच्यामधनं आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे ते कसं उभारलं, कोणी उभारलं, त्यासाठी कोणी जमीन दिली, तिथपासून सगळं उकरून काढायला सुरुवात झाली आणि त्याच्यातून मूळ बातमी काय, नेमका या बातमीमागचा उद्देश आहे, खरोखरच त्या पीडितेवर कसा अन्याय झालेला आहे हे कुठेही समोर येण्याचा प्रश्नच उरत नाही. सगळं काय त्याच्यामध्ये या रुग्णालयाने कसा टॅक्स चुकवलेला आहे, या रुग्णालयाने अमुक कसं चुकीचं केलेलं आहे. मग काही लोक जे आहेत ते सोशल मीडिया व्यक्त होत आहेत, आम्ही या रुग्णालयात ऍडमिट झालो, आम्हाला कसा त्रास झाला, काही जण म्हणतात आम्हाला कसं त्या ठिकाणी चांगली ट्रीटमेंट मिळाली. त्यामुळे इतक्या अनंत प्रकारच्या बातम्या येत आहेत की त्याच्यातून खरं काय आहे, सत्य काय आहे हे समजायलाच मार्ग नाही. हा सगळा विचका टाळण्यासाठी योग्य पद्धतीने आणि योग्य व्यक्तीला विचारणं अत्यंत आवश्यक असतं. पण ते न करता हा जो धसमुसळेपणा या सगळ्या बातमीदारीमध्ये होतो त्याच्यातून हा सगळा गोंधळ निर्माण होतो आणि एका पूर्ण प्रकरणाचा विचका होतो. आणि त्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आपण ह्या मीडियाच्या माध्यमातून एकाला दोषी ठरवतो आणि एकाला पीडित ठरवतो. त्यामुळे तो दोषी ठरला की मग त्याच्याबद्दलच्या सगळ्या बातम्या ह्या तो दोषी कसा आहे, तो कसा आहे, त्याच्यावर कोणकोणत्या प्रकारचे आरोप आहेत, तो कशा पद्धतीने आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये वाईट आहे, हे सगळं यायला सुरुवात होते आणि त्यातून तो फक्त दोषी आहे. त्यामुळे त्याला न्यायालयाने दोषी ठरवण्याआधीच दोषी ठरवून आपण मोकळे होतो आणि त्यातून मग सगळ्या बातमीचा विचका होतो. आणि म्हणून ही सगळी घटना जी आहे ती आज इथपर्यंत येऊन पोचलेली आहे की नेमकं काय कळायला मार्ग नाही. आज आता जरी डॉक्टर dhananjaykelkar यांनी पत्रकार परिषद घेतली असली तरी अजून अनेक गोष्टी अस्पष्ट आहेत, कारण त्या शासनाकडे आहेत, शासन त्याच्यातून समोर आणेल. कदाचित असंही होईल की शासनाने समोर आणल्यावर सुद्धा याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, मग त्याच्यातही राजकारण आणलं जाईल की सरकार सगळं याच्यात खोटं बोलतंय किंवा काहीतरी वाचवण्याचा प्रयत्न करते, अशाही पद्धतीने दाखवलं जातं. त्यामुळे यासाठी तारतम्य बाळगून तर्क समोर ठेवून वार्तांकन करावं लागतं, योग्य माहिती आणावी लागते, कारण हे अत्यंत संवेदनशील घटना आहेत. याच्यामध्ये कोणावरही अन्याय होऊ नये, मग पीडित व्यक्तीवरही होऊ नये आणि ज्यांनी केला जातोय त्याच्यावरही अन्याय होऊ नये, या सगळ्यांचा विचार करावा लागतो. आणि मीडिया ही कोणी न्यायाधीश नाहीये किंवा न्यायालय नाहीये की आपण ठरवणार की हा दोषी आहे आणि याने चूक केलेली आहे आणि त्या दृष्टीने आपण बातम्या बनवायला घेणार. त्यामुळे सगळ्या या प्रकारामध्ये दोष हा या सगळ्या अशा पद्धतीने मीडिया ट्रायल जी केली जाते त्याला द्यावा लागेल की ज्याच्यामुळे सगळा घोळ झालेला आहे, विचका चुथडा झालेला आहे बातमीचा. त्यामुळे खरी बातमी जी आहे ती त्या पद्धतीने केली गेली असती तर आज ही परिस्थिती आली नसती.
पण दुर्दैवाने ती आलेली आहे. आता जो काही शासनाचा रिपोर्ट समोर येईल किंवा इतर सुद्धा जे काही रिपोर्ट आहेत, अजून 3 रिपोर्ट एकूण येणार आहेत, त्यातला एक शासन समितीचा रिपोर्ट जो आहे तो रुपाली चाकणकरांनी सांगितला, आणखी 2 रिपोर्ट यायचे आहेत, ते कदाचित तिन्ही मिळून एक रिपोर्ट जो आहे तो समोर येईल. आणि धनंजय केळकरांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यातली काही माहिती समोर आलेली आहे. आता सुद्धा आपण कोणाला दोषी न धरता जे काही समितीचा जो रिपोर्ट किंवा सरकारचा रिपोर्ट येईल समोर त्याची प्रतीक्षा करणं हेच आपल्या हाती आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.